पक्षाची विजयी पताका घेऊन उमेदवाराच्या पाठीशी रहा, आमदार संभाजी पाटील निलंगेकर. लातूर प्रतिनिधी. लातूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांचा विजय निश्चित आहे. पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विजयी पताका घेऊन उमेदवाराच्या पाठीशी राहावे, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. आमदार निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत लातूर शहर मतदारसंघातील सिद्धेश्वर मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळ, महात्मा बसवेश्वर मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज मंडळ, दयानंद सरस्वती मंडळ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मंडळातील बूथ प्रमुखांच्या बैठका संपन्न झाल्या. या बैठकांना मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर बोलत होते. या बैठकांना डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, लोकसभा प्रभारी किरण पाटील, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, शहर विधानसभा प्रमुख गुरुनाथ मगे, शहर उपाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, प्रदेश प्रवक्त्या प्रेरणाताई होनराव, महिला आघाडी शहराध्यक्षा रागिणी यादव, लोकसभा विस्तारक सिद्धेश्वर पवार, सुधीर धुत्तेकर, ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे, ॲडव्होकेट दीपक मठपती, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे, मंडल अध्यक्षा शोभाताई पाटील, मीनाताई गायकवाड, माजी नगरसेवक अनंत गायकवाड, सुनील मलवाड, संगीत रंदाळे, मीनाताई भोसले, सुनील होनराव, प्रदीप मोरे, सुरेश राठोड, दिलीप धोत्रे, श्रीधर सोनटक्के, अरविंद शिंदे, विकास पासपिडे, महेश महाले, पांडुरंग पवार, सुधाकर दोडके आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर म्हणाले की आता भाषणाचा काळ संपला आहे. प्रत्येक बूथवर बैठका घेतल्या जात आहेत. मी स्वतः जिल्ह्यातील प्रत्येक बूथवर जात आहे. लातूर मतदारसंघात आजही भाजपाचेच वर्चस्व आहे. ते आपल्याला मतदानातून दाखवून द्यायचे आहे. आपले उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना लातूर शहर मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळेल याची मला खात्री आहे. बूथ प्रमुख हेच पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. त्यांच्या पाठबळावरच आपले उमेदवार गतवेळेपेक्षा अधिक मताधिक्याने विजयी होतील, असेही आमदार निलंगेकर यांनी यावेळी सांगितले. खासदार सुधाकर शृंगारे यांचा उमेदवारी अर्ज भरताना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही त्यांनी केले.